कसे आहात सर्व? I hope सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आज आम्ही चाललो आहोत भीमाशंकरला. रामनवमी आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आम्ही काय काय एन्जॉय करणार आहोत. छान असा टिक्का लावला आहे. तर आम्ही मंदिरामध्ये जाणार, दर्शन घेणार. श्री श्रीराम. हाय.
बायांनो करू तुम्ही दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, घोड्या उपर पाचे रंगा, जो बाळा जो जो रे जो जो, घोड्या उपर पाचे रंगा, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी बोलली बागा, विनाकारण होईल जागा, बाहेर तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याच रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो जो, दान चुड्याच रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, राम रूपेची लागे नसीमा, अशी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो जो, अशी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आना सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो जो, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाडा वया गेला मारुती, जिवंत केला उर्मिला पती, जो बाळा जो जो रे जो जो, जिवंत केला उर्मिला पती, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सातवा कल्लो, राम जन्मिले रूप मंजुळ, आला मारुती घेऊन निळ, राम जन्मिले रावणाचा काळा, जो बाळा जो जो रे जो जो, राम जन्मिले रावणाचा काळा, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हा झाला, कौशल्या मातेनी जो काही दिला, जो बाळा जो जो रे जो जो, कौशल्या मातेनी जो काही दिला, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दहा ना नववा का दहाव्या दिवशी नवल बाळाचे कळी खुलाली जशी कमळाची, प्रसूत झाली त्या वेळेशी, जो बाळा जो जो रे जो जो, प्रसूत झाली त्या वेळेशी, जो बाळा जो जो रे जो जो.
दहाव्या दिवशी बोलली गजा, संगे घेऊनी वानर फौजा. आधी जाऊनी रावण वदा, इंद्रजिताच्या उडवाव्या भुजा. विभीषण केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. विभीषण केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. 11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाची हातर रामाच्या संगा, जो बाळा जो जो रे जो जो. पाची हातर रामाच्या संगा, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी हकीकत सारी, भिजल्या भक्तीचा प्रकाश भारी. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो जो. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो जो. 13व्या दिवशी धनुष्य टाकले, लक्ष्मण आपला अवतार शोधिले. त्यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो जो. त्यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो जो. 14व्या दिवशी नदीवर बसले, देशुदेशिवन लोकी पाठविले. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो जो. 15व्या दिवशी अवतार बदलले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी वदिले, जो बाळा जो जो रे जो जो. कंस मामाला त्यांनी वदिले, जो बाळा जो जो रे जो जो. 16व्या दिवशी सोळावा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. जो बाळा जो जो रे जो जो.
आम्हाला
रंग वहिले करू, कस तुला विसरू गुरुराया, तुमाय मी करू, कस तुला विसरू. जीवन पथ हा अवघड भारी, जीवन पथ हा अवघड भारी, सांग कुठवर फिरू, कस तुला विसरू गुरुराया, तुमाय मी करू, कस तुला विसरू सद्गुरु, तुमाय मी करू, कस तुला विसरू. घे मायेच्या पंखा खाली, घे मायेच्या पंखा खाली, दिनवाणी हे पाखरू, कस तुला विसरू गुरुराया, तुमाय मी लेकरू, कस तुला विसरू सद्गुरु, तुमाय मी लेकरू, कस तुला विसरू. तव चरणासी मार्ग सुखाचा, तव चरणासी मार्ग सुखाचा, तुम्हीच कल्पतरू, कस तुला विसरू गुरुराया, तुमाय मी लेकरू, कस तुला विसरू सद्गुरु, तुमाय मी लेकरू, कस तुला विसरू. ब्रह्मचैतन्य असता संगाती, ब्रह्मचैतन्य असता संगाती, सुख लागले मिळू, कस तुला विसरू गुरुराया, तुमाय मी लेकरू,
कस तुला विसरू
सद्गुरु महाराज की जय.
जय.
रे बोला बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला. जन्म जन्मीचे संचित माझे दुःख आणि अज्ञान, जीवन विद्येच्या ज्ञानाने मी झालो आजचा ज्ञान. जन्म जन्मीचे संचित माझे दुःख आणि अज्ञान, जीवन विद्येच्या ज्ञानाने मी झालो आजचा ज्ञान. फसलेली ही जीवन नौका आली किनाऱ्याला, बोला विठ्ठल बोला विठ्ठल रे बोला बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला. पै माऊलींच्या दिव्य रूपाने विश्व संत लाभला, बोला विठ्ठल बोला विठ्ठल रे बोला बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला. क्रिया तशी रे प्रतिक्रिया, कर्माचे फळ कर्मात. सुखा फुले लपले आहे दुसऱ्याच्या रे सुखात. क्रिया तशी रे प्रतिक्रिया, कर्माचे फळ कर्मात. सुखा फुले लपले आहे दुसऱ्याच्या रे सुखात. जसा विचार तसा आकार तुझ्या जीवनाला. बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला, बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला. पै माऊलींच्या दिव्य रूपाने विश्व संत लाभला.
बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला, बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला.
या देहाचे मोल कळाले, साक्षात्कार झाला. निर्मताने मूर्ती घडविली, चमत्कार केला. या देहाचे मोल कळाले, साक्षात्कार झाला. निर्मताने मूर्ती घडविली, चमत्कार केला. न संस्काराचे दान मिळाले दिव्य शरीराला.
बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला, बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला, बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला.
पै माऊलींच्या दिव्य रूपाने विश्व संत लाभला.
बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला, बोला विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला, विठ्ठल, बोला विठ्ठल रे बोला.
बोला
छान असा टिक्का लावलाय. छान असा आम्ही दोघींनी टिक्का लावलाय <laughs> मस्त. आम्ही मंदिरामध्ये जाणार, दर्शन घेणार. आधी आम्ही भीमाशंकरचं दर्शन घेणार, त्यानंतर रामाचा जन्म होणार, मग ते रामाच्या मंदिरात दर्शन भजन होणार आणि त्याच्यानंतर देवाचा प्रसाद घेणार आहे आम्ही. तर खूप छान व्हिडिओ होईल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इथे ना माकड पण आहे आणि खूप छान असं थंडगार वातावरण वाटतंय. आणि भजन तर खूप छान असतं आणि त्या आत्यांनी खूप छान गाडीमध्ये भजन बोलल्यात. तर ते हे बघा माकड बसलंय, किती छान.
वरती पण ते डमरू किती छान आहे वरती.
हा, किती छान बसलंय ना.
या.
चाललंय.
खायला या, चला या मग.
आणि खूप घनदाट जंगल आहे, खूप मस्त थंडगार वातावरण आहे. आणि ते आमच्या गावचे वाजत येतात, ते वाजत.
आमचा पण काढ सगळ्यांचा बायका.
भीमाशंकर येथे श्रीरामाचं मंदिर आहे आणि खूप छान असं फुलांनी सजवलेलं आणि बाहेर इथे रामाचा जन्म होतो. तर आधी भजन होतं इथे छान असं आणि खूप बघा गर्दी, पूर्ण आमच्या गावची बस करून लोक इथे येतात ह्या भजन ऐकण्यासाठी. आणि इथे हा छोटा पाळणा बांधला, त्यात श्रीकृष्ण असतो. तर जो पाळणा आहे ते आरतीच्या वेळेस त्याला छान असं झोका वगैरे देतात आणि देवाचं जे वस्त्र बांधले ते काढतात. आणि छान अशी आरती झाली आणि खूप छान असं महाप्रसाद होता पूर्ण. तर खूप छान असं दर्शन झालं, खूप छान वाटलं, मन प्रसन्न वाटलं एकदम.
मनीषाबाई कुठे?
वो देखो, छोटा मंकी देख, उसके ऊपर कैसा है.
बघ स्वरा, कसं पकडलंय बघ त्याला, छोट्या बेबीला.